हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्त मस्त. बाकी काय चाललंय? दुपारची वेळ आहे. जेवण वगैरे झालं का? आज मी आले होते रानामध्ये कांदा भरायला. तर म्हणला की चला लाईव्ह करावा. खूप वारं वगैरे सुटलंय रानामध्ये. पहा पहा, सगळीकडं पाणी पाणीच झालेलं आहे. आमचं शेत सगळं पाणी पाणी झालेलं आहे. हे पहा आंब्याचं झाड, वरनं पाड पडत आहे. खाली पाणी चिखल असल्यामुळे आंबा पण उतरता येईना आम्हाला. आणि घरी खूप गोंधळ होतो, टाईम भेटत नाही, त्यामुळे आता टाईम भेटलाय तर मी आता लाईव्ह आहे. कशा आहात? मस्त. मला कमेंट करा, लाईक करा.